नमस्कार मंडळी, तर अजून एक छानसा व्हिडिओ मी तुमच्यासमोर शेअर करत आहे, तोही फ्लावर रांगोळीचा. त्या ठिकाणी मी चौकोन जे फरशी आहे ते फरशीच्याच मापामध्ये मी ही रांगोळी काढून घेते. तर आधी मी केशरी कलर काढून घेते चौकोनीमध्ये आणि ज्या फरशीमध्ये आकार आहे त्याच्याच आप त्यात आपल्याला ही डिझाईन तयार करून घ्यायची. केशरी कलर घेतला आहे, तुम्ही ठिकाणी लाल कलरचा पण इथं उपयोग करू शकता, खूप डार्क आणि चांगलाही दिसेल. माझ्याकडे तो संपल्यात म्हणून मी इथं केशरी कलर घेतला आहे. आणि आतमध्ये मधोमध आपल्याला पिवळा कलरचं इथं सर्कल तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे आधी आपण बाहेरून केशरी कलर घेतला, नंतर पिवळा कलर घेतला. इथं मी तांब्याचं गंगाळ घेतलं आहे. तुमच्याकडे ते जर नसेल तर तुम्ही ताट घ्या किंवा बाऊल घ्या, त्यामध्ये पण तुम्ही डेकोरेशन असं बनवू शकतात. असं नाही की गंगाळच पाहिजे तुमच्यासमोर, किंवा देवपूजेचा जर गंगाळ जरी असलं ना छोटंसं तरी पण चालतं. त्यामध्ये आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या घालून घ्यायचे आहेत. खूप सुंदर असं डेकोरेशन दिसते आणि प्रसन्नही वाटते सणासुदीच्या अशा वेळेस आपल्याला. आणि त्यामध्ये मी इथं सूर्यफुलाचे कलरफुल जे फुलं मिळतात ते इथं ठेवून दिले आहेत. आणि बुकेमध्ये जे माझ्याकडे जे छोटे छोटे फुलं होते निळ्या कलरचे ते इथं एक एक डॉट करून ठेवून दिले. आता मी गुलाबाचे फुलं घेतलेले आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी झेंडूच्या फुलाचा पण इथं उपयोग बनवू शकतात. आता बुकेमध्ये हे बारीक बारीक छोटे छोटे बुके असतात, त्या बुकेमध्ये बारीक बारीक फुलं असतात तेच घेतलेले आहे, त्याचेच इथं उपयोग करून हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आणि खूप सुंदर दिसते असं सणासुदीला. आता संक्रांत पण जवळ येते, हळदी कुंकू येते बायकांचं, त्यामुळे असं डेकोरेशन तुम्ही सहज करू शकतात किंवा मार्गशीर्ष महिन्यात उद्यापनाच्या दिवशी पण असं हे डेकोरेशन तुम्ही करू शकतात देवासमोर, अगदी प्रसन्न वाटते. इथं जास्वंदीचे फुलाचे पानं घेतलेत मी आणि एक एक पान स्वच्छ धुवून आपल्याला पूर्ण हे साईडला ठेवून द्यायचे आहेत एक एक करून असं. आता तुमच्याकडं नागिनीचे पानं असतील तर तुम्ही नागिनीचा पण पानाचा उपयोग करू शकता किंवा अशोकाचे पानं किंवा आंब्याचे पानं पण इथं वापरू शकतात. तुमच्याकडे जे पानं असतील त्या पानांचा तुम्ही इथं उपयोग करा. आता गंगाळच्या खाली अवतीभोवती मी थोडेसे हाफ सर्कलमध्ये एक डिझाईन तरून तयार करून घेणार आहे रांगोळीची, डबल लाईनमध्ये खूप सुंदर दिसतं असं द देवासमोर जर तुम्ही असं डेकोरेशन जर कधी केलं तर. तर अशा पद्धतीनं आपल्याला गोल सर्कलमध्ये हे हाफ सर्कल तयार करून घ्यायचं आहे आणि तीन तीन तुरी आपल्याला डॉट लाईन इथं ठेवून द्यायचे. खूप सुंदर आणि अगदी सहज कोणीही काढू शकेल बघता क्षणी. केव्हाही कुठल्याही सणावाराला किंवा तुमच्या घरी जरी काही का कार्यक्रम वगैरे असला तुम्ही असं हे फ्लावर डेकोरेशन तुम्ही बनवू शकतात. आणि प्रसन्नही वाटते आपल्याला असं जरा वेगळं काही केलं की. रांगोळ्या तर मी नेहमीच तुमच्यासोबत शेअर करत असते, म्हटलं जरा आज थोडासा वेगळा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. इथं मी पूर्ण तीन तीन लाईन ठेवून दिले आहे आपल्याला रांगोळीमध्ये, ते म्हणजे खूप सुंदर दिसतात त्याच्यापणे. आता जे पानं घेतलेले आहेत आपण, जिथं तीन तीन डॉट लाईन मारले तिथं एक एक डॉट करून एक लांब लाईन ओढून घ्यायची, म्हणजे अशा पद्धतीची ही एक डिझाईन आपली तयार होते. एक एक डॉट ठेवून द्यायचे आणि पुन्हा ते एक लाईन बाहेर त्याला ओढून घ्यायची. अशा पद्धतीनं खूप सुंदर दिसते. जे मोठे मोठे आकाराचे सूर्यफुलाचे कलरफुल फुलं होते माझ्याकडे, दोघी साईडनं मी दोन घेतले आणि त्या पलीकडच्या साईडनं पण चारी कोपऱ्यावर आपल्याला हे फुलं एक एक ठेवून द्यायचे.
आता ज्या ठिकाणी आपल्या जास्वंदीच्या फुलाचे पानं आहेत ना, त्यावर आपल्याला हळदी कुंकू घालून घ्यायचे. आधी तर झेंडूचे फुलं आहे माझ्याकडे छोटे छोटे, ते इथं साईडला ठेवून दिलेत. तुम्ही तुमच्याकडे झेंडूचे फुलं जर असतील तर पूर्ण झेंडूचे फुलं आणि जास्वंदीच्या फुलांचं पण तुम्ही असं डेकोरेशन करू शकतात. आता जास्वंदीच्या फुलाचे पानं आहे ना, तिथं आपल्याला हळदी कुंकू घालून घ्यायचे. एक एक चमचा इथं सॉरी एक एक डॉट इथं हळदी कुंकवाचा द्यायचा आहे आणि सुंदर असं पूर्ण पानांवर आपल्याला हळदी कुंकू हे काढून घ्यायचे. किंवा तुम्ही तांदूळ पण या ठिकाणी ठेवू शकतात किंवा एक एक झ झेंडूचं फूल जरी ठेवलं ना तरी पण खूप सुंदर दिसते. बघू शकता मस्त आपले सुंदर इथं फ्लावर फुलांचं डेकोरेशन इथं तयार झालं आहे. तर तुम्ही केव्हाही कुठल्या सणावाराला तुम्ही बनवू शकता. तर आजचा व्हिडिओ मला थोडासा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही कोणत्या भागातून बघतायत तेही मला सांगत जा, म्हणजे मला कळेल तुम्ही माझे व्हिडिओ कोण कुठून बघतायत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांना.